पुढची बातमी जम्मू काश्मीरमधून. इथे CRPFच्या 187 बटालियनमधल्या 3 जवानांचा मृत्यू झालाय. CRPFचे जवान अजित कुमार यांनी आपल्याच 3 सहकाऱ्यांवरती गोळ्या झाडल्या. बुधवारी रात्री 10 वाजताची ही घटना आहे आणि या गोळीबारामध्ये HC Pokharmal, HC Joginder Singh, HC Umed Singh या 3 जवानांचा मृत्यू झालाय. आपल्या सहकाऱ्यांवरती गोळ्या झाडल्या नंतर अजित कुमारनं स्वतःला देखील सर्व्हिस रिव्हॉल्व्हरनं गोळ्या झाडून घेतल्या. अजित कुमार यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा सगळा प्रकार उधमपूर इथल्या CRPFच्या 187 कॅम्पमध्ये घडला. घटनास्थळी दाखल झालेल्या CRPFच्या अधिकाऱ्यांनी घडलेल्या घटनेबद्दल कोणतीही माहिती देण्यास मात्र नकार दिलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.